सर्व विद्यार्थी सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक यांना नमस्कार. दोन हजार पंचवीस रोजी होणारी N M M S परीक्षा, या परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार या दिवशी ही परीक्षा होणार आहे. या परीक्षेमध्ये नंबर लागल्यानंतर विद्यार्थ्याला चार वर्षासाठी प्रत्येक वर्षाला बारा हजार रुपये अशी शिष्यवृत्ती भेटेल. आपल्या महाराष्ट्रातून जवळजवळ अकरा हजार सहाशे ब्याऐंशी एवढे विद्यार्थी या परीक्षेच्या माध्यमातून शिष्यवृत्तीसाठी निवडले जातात. आपण आमच्या क्लासच्या माध्यमातून, झूम ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून या परीक्षेची तयारी करू शकता. दररोज दोन तास घेतले जातात. वेळ सकाळी सहा ते सात आणि रात्री सात ते आठ. मंथली फी तीनशे रुपये असेल. जर आपण इच्छुक असल्यास अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस बत्तीस सत्तेचाळीस या नंबरवरती फोन करावा किंवा व्हॉट्सअपवरती मॅसेज करावा. दोन्ही पेपरची खूप छान पद्धतीनं आपली क्लासच्या माध्यमातून तयारी होईल. आतापर्यंत क्लासचा एकशे अठ्ठावन्नपर्यंत विद्यार्थी गेलेले आहेत. तसेच N M M S one fifty plus book देखील उपलब्ध आहे. या पुस्तकाचे पेजेस पाचशे साठ आहेत आणि किंमत तीनशे रुपये इतकी आहे. जर आपणास हे पुस्तक हवे असल्यास दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा. तसेच या पुस्तकामध्ये दोन्ही विषय या पुस्तकामध्ये मॅट आणि सॅट हे दोन्ही विषय अगदी डिटेलमध्ये दिलेले आहेत. शालेय क्षमता चाचणी या पुस्तकामध्ये चार प्रकारे देण्यात आलेला आहे. एखाद्या पाठामध्ये जेवढे प्रश्न बनतात तेवढे पहिल्या ओळीपासून शेवटच्या ओळीपर्यंत जेवढे प्रश्न बनतील तेवढे वन लायनर ॲन्सर असे नोट्स स्वरूपात देण्यात आलेले आहेत. दुसरा प्रकार, खाली सरावासाठी पर्यायासाठी प्रश्न दिलेले आहेत. तिसरा प्रकार, दोन हजार अठरापासून दोन हजार चोवीसपर्यंत झालेले पेपरमधील सर्व पी वाय क्यू एकत्रित करून विषय वाईज दिलेले आहेत. नागरिकशास्त्राचे सलग, इतिहासाचे सलग, भूगोलाचे सलग, विज्ञानाचे सलग, गणिताचे सलग असे प्रश्न याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. तसेच चौथा प्रकार शालेय क्षमता चाचणीचा, एकशे चौसष्ट मॉडेल सेट देण्यात आलेले आहेत. या मॉडेल सेटमध्ये जवळजवळ साडेतीन हजार प्रश्नांचा समावेश आहे. संपूर्ण सातवीचे महत्त्वाचे प्रश्न या मॉडेल सेटमध्ये आणि आठवीचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. प्रश्न आणि एका शब्दात उत्तर अशा स्वरूपाचे हे एकशे चौसष्ट मॉडेल सेट आहेत. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता विषय बेचाळीस घटक तयार करण्यात आलेले आहेत. नमुना प्रश्न, सरावासाठी प्रश्न, दोन हजार पंधरापासून आत्तापर्यंत सगळे पडलेल्या प्रश्नांचं एकत्रीकरण त्या बेचाळीस घटकामध्ये आपणास प्रत्येक घटक आधी अगदी डिटेलमध्ये याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. तसंच सग सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास झाल्यानंतर सराव प्रश्नपत्रिका सोडवणं हे विद्यार्थ्याचं सर्वात महत्त्वाचं अभ्यासाची चाचणी करणारं ठरणार आहे. या सराव संचाच्या माध्यमातून विद्यार्थ्याचा अभ्यास कितपत झालेला आहे, वेळेचं मॅनेजमेंट कशा पद्धतीनं करायचं, कोणते प्रश्न कशा पद्धतीनं सोडवायचं, असा सराव प्रश्न पत्रिका सोडवण्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा होईल. वीस प्रश्नपत्रिकांचा संच आहे. किंमत याची दोनशे रुपये आहे. हवे असल्यास दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा. परीक्षेसाठी आवश्यक कागदपत्र कोणते आहेत? तर विद्यार्थ्याचं आधार कार्ड हे खूप महत्त्वाचं राहणार आहे. त्याच्यावरचं नाव, जन्मदिनांक हे बरोबर असावी. तसंच त्याच्यानंतर जर विद्यार्थी कॅटेगरीमध्ये असेल तर ते कास्ट सर्टिफिकेट, जर कोणत्याच कॅटेगरीमध्ये नसेल तर तो विद्यार्थी ओपनमध्ये असतो, त्यांना जात प्रमाणपत्र नसते. तसंच फॉर्म भरत असताना कोणतंही कागदपत्र लागत नाही, सर्टिफि जात प्रमाणपत्र लागत नाही. परंतु जर त्या विद्यार्थ्याजवळ असेल तरच त्या विद्यार्थ्यांनी त्या त्या कास्टमधून फॉर्म भरावा, कारण नंतर तुम्हाला नंबर जर लागला तुम्हाला ते सर्टिफिकेट निघेल ना निघेल, जर नाही निघलं तर पुढे तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं जवळ सर्टिफिकेट असेल तरच सर्व विद्यार्थ्यांनी काय करा, त्या त्या आपापल्या कास्टमधून फॉर्म भरा. तुम्हाला उत्पन्नाचा दाखला साडेतीन लाखाच्या आतला घ्यावा लागतो, गावच्या तलाट्याचा चालतो किंवा तहसीलदारचा जरी घेतला तरी चालेल. अपंगत्वाचं प्रमाणपत्र असेल तर ते देखील तिथं यस करावं लागतं. ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र असेल तरी ते ते विद्यार्थी ई डब्ल्यू एसमधून भरू शकतात आणि हे प्रमाणपत्र फक्त ओपन कॅटेगरीसाठी आहे. तसंच स्वतःचं स्वतःचं बँक अकाउंट असावं, ते पोस्ट ऑफिसमधील देखील चालेल आणि राष्ट्रीयकृत बँकेमधील असले तरी देखील चालेल. फॉर्म भरण्याची अंतिम मुदत ही अकरा दहा दोन हजार पंचवीस आहे. इथपर्यंत विनाविलंब फीसहित आपण फॉर्म भरू शकता. पुन्हा जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर मुदत आहे, परंतु तीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत जर तुम्ही पुढे फॉर्म भरणार असाल अकरा तारखेच्या नंतर, तर तुम्हाला लेट फी भरावी लागेल. म्हणजे नियमित शुल्कासह फॉर्म भरण्याची मुदत ही पुढच्या महिन्यातली अकरा तारीख आहे आणि लेट फी सहित ही तीस ऑक्टोंबर ही फॉर्म भरण्याची लास्ट मुदत आहे. पेपर एकमध्ये नव्वद गुणांचा मेंटल ॲबिलिटी टेस्ट हा पेपर. पेपर एक्स बौद्धिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, नव्वद प्रश्न, नव्वद गुण आणि नव्वदच मिनटे वेळ असतो. याच्यामध्ये अक्षरमाला, अंकमाला, मनोरा, घनाकृती ठोकळा, कूटप्रश्न, घड्याळावर आधारित प्रश्न, आकृत्यावर आधारित प्रश्न असे जवळजवळ तार्किक क्षमतामध्ये येणारे सगळे घटक, रांगेतील स्थान असेल, दिशा असेल, कॅलेंडर असेल, याच्यावरती आधारित पेपर एकमध्ये प्रश्न परीक्षेमध्ये असतात. पेपर दोनमध्ये नागरिकशास्त्र पाच गुण, इतिहास पंधरा, भूगोल पंधरा, विज्ञान पस्तीस आणि गणित विषय वीस असं नव्वद गुणाचा हा दुसरा पेपर असतो. एकशे ऐंशीपैकी तुमचं परीक्षेमध्ये मेरिट लागलं जातं. तरी या दोन्ही पेपरचा सर्व विद्यार्थ्यांनी खूप छान पद्धतीनं अभ्यास करावा, तयारी करावी आणि परीक्षेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं यश मिळवावं. परीक्षेच्या तयारीसाठी माझ्याकडून सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. यशासाठी तुमच्याजवळ ही मार्गदर्शिका आणि सराव संच पुस्तक सर्वांजवळ असावेच. या दोन्ही पुस्तकांना पुस्तकांचा परीक्षेसाठी तुम्हाला शंभर टक्के खूप छान पद्धतीनं उपयोग होईल. तरी सर्व विद्यार्थ्यांनी जवळजवळ आता राहिलेल्या वेळेसाठी पावणे तीन महिने वेळ परीक्षेसाठी राहिलेला आहे. रात्रंदिवस अभ्यास करावा, कष्ट करावं, आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करावं, तुम्ही तुमचं स्वतःचं परीक्षेमध्ये यश मिळवण्याचं स्वप्न पूर्ण करावं. लक्षात ठेवा, जो निश्चयाचा झेंडा घेऊन मैदानात उतरतो तोच खरा आयुष्यामध्ये यशस्वी होतो. सर्वांना पुन्हा एकदा परीक्षेच्या तयारीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.